अरे विकास, मतदार यादीत नाव वाढवलंस का रे?
हो, वाढवलं आणि मतदार यादीत नाव आलं सुद्धा.
मतदानाचं नाव जरी काढलं ना तरी मला चीड येते. मी मतदार असून सुद्धा मतदान करीत नाही.
पण का करत नाहीस तू मतदान?
मतदान करून काय उपयोग, सगळे एकाच माळीची मणी.
युवा पिढीच्या याच विचारांमुळे आज नको ते नाकर्ते मनमानी करत आहेत.
तूच जर अशी बोललीस तर आमच्यासारख्या नवीन मतदारांनी काय करायचं?
आजही तीच परिस्थिती, तेच प्रश्न, त्याच समस्या. आता तर माझं कॉलेज देखील बंद होईल बहुतेक.
काय झालंय असं?
ज्याच्या जीवावर घर चालतं त्या शेतीला वीज मिळेना, घराचाच खर्च भागेना, मग माझ्या पुढच्या शिक्षणाचं अवघडच आहे.
खरंय बाबा, साधं कचेरीत दाखला काढायला गेलं तरी साहेबापासून ते शिपायांनाही अगदी लाच द्यावी लागते. कुठल्याच प्रशासकीय खात्यांवर कोणाचाच अंकुश राहिला नाही. सगळा मनमानी कारभार सुरू आहे सध्या.
सत्ताधाऱ्यांना तर काही देणं घेणंच नाही. फक्त निवडणुका आल्या की दारू आणि मटणं, आणि निवडणुका गेल्या की कोण आणि आलाय कुठनं.
पण या सगळ्याला जबाबदार कोण?
तालुक्यातील 26 वर्ष सत्ता भोगलेले सत्ताधीशच ना. यासाठी ही व्यवस्थाच बदलायला हवी.
विकासाच्या नावाखाली स्वतःचा आर्थिक विकास आणि तालुका भकास करणाऱ्यासनी आता घरी बसवायचं.
आणि मत कोणाला द्यायचं?
ज्यांनी पहिल्या संधीचे सोने करीत उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळवला त्या साहेबांनाच.
होय, आपल्यासाठी झटणाऱ्या, तालुक्यातील सर्व प्रश्नांची जाण असलेल्या आणि लोकनेत्यांच्या स्वप्नातील तालुका घडवू पाहणाऱ्या लोकनायक शंभूराजेंनाच.
ठरलं तर आता तर मत परिवर्तन करायचं.
मत विकायचं नाही.
आता भगवं वादळ येणार, पाटणचा वाघ विधानसभेत जाणार.